मोरया.
एक, दोन, तीन, चार.
चार, पाच, सहा, सात.
जय जयकार. अरे येते येते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 येऊ का कंचा दुसरा दुसरा हे चेंज कर, चेंज कर, चेंज कर. कंचा. Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस गणपती बाप्पाचा आणि दिड दिवसाचा गणपती आज विसर्जन आहे. आणि पाण्याने बघा कशी जोरजेतली, एकदम कडक जोरजेतली. अख्खा दिवस कंटिन्यू पाणी चालू आहे तो. आणि गणपती पण आज विसर्जन होता आणि तिथं पण जाऊ, तुम्हाला बघायला भेटेलच काय आहे, काय नाही सीन. पाणी आज कंप्लीट वाट लावली बघा, काम 25 गेले कंटिन्यू अख्खा दिवस लगातार. तर मित्रांनो, आता मस्त संध्याकाळ झाली, पण आता दूध प्यायला घेतले बघा. तुमच्यावर मस्त बटार बटार बघा कहूस आहे असे बोरान मोठी म्हणजे बटर बटर ना ते बघा, आवरी बटारा हे एक नाही. तर मित्रांनो बघा, आता चालले गणपती विसर्जनच्या ठिकाणी आमच्या पागऱ्यावर आणि पाणी कंटिन्यू पडते आज आणि कालोख पण झाले जरासा, देख सकते हो आप. वाह, फुल पाणी. ओ भाई साहब, मस्त था हा ग, शाबाश.
या पुढे, या पुढे.
एक इकडे जा, एक इकडे.
ए, ए, जाऊ दे गाडी.
काही पाच वडापाव रेमटवून मोकळा आले, अर्धा नाही भेटले.
बाकी आहे.
अर्धा नाही भेटले मी बघा.
पाच वडापाव.
बघा, आरती चालू नाही, इथं थांबले. पाच पाच वडापाव रेमटावून थांबले.
बघतो आम्ही.
हे आई, खोटं नको बोलू तू. आरती चालू आहे ना बघा, अर्धे वडापाव.
एक, दोन, तीन, चार.
चार, पाच, सहा, सात.
जय जयकार. अरे येते, दे दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा ए, डोबू, डोबू.
मोरया. या ठिकाणी या काढले, मेहंदी काढले. दाखव कशी मेहंदी, दाखव ना, कोणी करली?
हे आम्ही पण केले, आमचं पण बघा, हे आम्ही केलं.
हा, इथं बघा, तर डायमंड वर्क चालू आहे. पेंटरने काही करून दिला नाही, कारण यावेळी काही सांगलात नाही, काही कसा करून देईल. एक कानाला दिले बघा, एक साईडला असं काहीतरी झाले. ह्यो पण इथं लावले.
सोन सध्या.
हो, ह्यो पण आम्हीच लावले.
आणि सोंड.
सोंडीला पण लावले.
आता बांगड्या चालू.
पैसे पैसे
खेळा पत्ती गेला, पत्ती गेला आला तिकडे.
बघू शकतो इकडे गणपती डेकोरेट चालू आहे. सोंडीला भेंडीला कानाला बिनाला लावलेलं आहे आणि
मला दे ना, मला दे, मला दे ना जरासा. दे ना. आई, दिली बघ मला. पिऊ का?
मोठी
तर काय बघू शकताय बघा, गणपतीच्या टायमिंगला मी कानाला लावायचं नाही. हे बघा, 12 वाजलेले आहेत. मोठी बनी आणलेलं आहे. हे बघा, हो आणले.
जांभळ्या दाखव, जांभळ्या.
आणि बाकीची रांगोळी पण रंगले फायनली आलेल्या आहेत. रांजालच्या, रांजालच्याच ना. हे बाई, एक एक दोन दोघा सेम दिसतो बघा. बावरी इकडे परलन पत्ती गेला घालते बिचारी, तिला पत्ती गेला भेटली नाही. हे लढते इकडे. ए बच्ची, इकडे बघा. ब्लॉक मध्ये कंचा हरी समजा ती कंचा पाहिजे, कंचा पाहिजे. योच ग, योच ग, यो ना, यो ग कंचा. दुसरा, दुसरा. हे चेंज कर, चेंज कर, चेंज कर. कंचा पाहिजे बाबूचा कर. चेंज करा, चेंज कर, चेंज करा. हे बघ, कंचा कंचा चेंज ना, चेंज कर.
बाबूचा आहे, बाबूचा, बाबूचा, बाबूचा म्हणजे ना.
चांगला शाबू.
तर मित्रांनो, बघू शकता फायनल टच. हे बघा, त्याला डायमंड झालेला आहे.
वाशीला काय?
हे बघा, चांगले कडे लावलेले आहेत. या दोन्ही कानाला, इथं पण आणि इथं पण, सोंडीला पण लावले आणि इथं पण लावले.
नाही, इथं पण लावले बघ. असं तर बाजूला. तिथं पण लावले.